सॉफ्टी साडी आहे, ही आपण आता उघडून तुम्हाला दाखवणार आहे. हा साडीचा पदर गोंडा आहे. 1000 रुपयाची साडी आहे, 650 रुपयाला बसेल, 650ला. आपला सेल चालू आहे. याच्यामध्ये तुम्हाला 30 ते 40 पीस आपल्याकडे आत्ता नवीन आलेल्या आहेत साड्या, रेडी आहेत, तयार आहेत. यात 600 रुपयाची एक क्वालिटी आहे, त्याच्यासाठी पण आपल्याला भेट द्या शुभमंगल साडी सेंटर कुंडल. त्याच्यानंतर दुसरी साडी आहे आपली टिश्यूची, 1200 रुपयाचं मार्केट रेट आहे, आपल्याकडे आहे 850 रुपयाला. ही पण साडी तुम्हाला उघडून दाखवतो. ही सर्वांची आवडती साडी आहे, वजनाला हलके आहे, अंगाबरोबर सॉफ्ट बसणार आहे, अंगाला चिकटत नाही. हा साडीचा ब्लाऊज पीस आहे, हा साडीचा ब्लाऊज पीस, ही नेसती बाजू आहे. संपूर्ण साडी काठ वगैरे सुंदर आहे, डब्ल्यू डिझाईन आहे ही टिश्यूमध्ये. गोंडा साडीला चांगला आहे, पदर मोठा आहे. त्यानंतर ह्या 450 रुपयाला दोन साड्या आहे. ह्याची किंमत आहे एकाची 350 रुपये. या 450ला दोन बसणार साड्या. ब्रासो साड्या आहे 250 रुपयाला. त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो 2100 रुपयाचा शालू आहे हा, हा उघडून दाखवतो. ह्या सर्व साड्यांच्या प्रकारामध्ये आपल्याला कलर आहेत भरपूर. 2100 रुपयाचा शाल आहे फक्त, हा 1100 रुपयाला आहे. पदर बघा भरपूर मोठा आहे, गोंडा आहे. उंची वगैरे पण दाखवतो साड्यांची, तिन्हीची तिन्ही साड्यांची उंची दाखवतो तुम्हाला. उंची भरपूर आहे साड्यांची. स्कर्ट बॉर्डर वर्क आहे, स्वारोवस्की वर्क आहे, डायमंड वर्क येते मोठं, हा नाजूक वर्क येते स्वारोवस्की. या वर्षी सर्वांचा आवडता आहे. साडी मोठे, ब्लाऊज पीस मोठा आहे. त्याच्यानंतर टिश्यू साडीची उंची दाखवतो तुम्हाला. टिश्यू साडीची उंची पण भरपूर आहे. त्याच्यानंतर ही सॉफ्टी साडीची उंची दाखवतो. या साडीची पण उंची भरपूर आहे. एक वेळा अवश्य भेट द्या, सेल चालू झाला आहे आपला.